अकोल्यात मोटारसायकल चोरणाऱ्या एका मेकॅनिक चोरट्याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्याकडून तब्बल 7 चोरीच्या मोटारसायकल्स हस्तगत करण्यात आल्या आहेत. 3,70,000चा मुद्देमाल पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. अकोल्यातील सिटी कोतवाली पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने मोठी कामगिरी करत मोटारसायकल चोरी करणाऱ्या चोरट्याला अटक केली आहे. आरोपी रोहित उमेश जावडे, वय 23 वर्षे, राहणार कैलास टेकडी, सिंधी कॅम्प, अकोला. हा व्यवसायाने मेकॅनिक असून तो चोरी केलेल्या मोटारसायकल्सचे पार्ट्स बदलून त्यांना बनावट क्रमांक देऊन वापरत होता. 3 मार्च रोजी फिर्यादी प्रमोद नंदागवडी यांनी त्यांच्या 80,000 रुपये किमतीच्या दुचाकी चोरीची तक्रार सिटी कोतवालीत दाखल केली होती. झी महासेलजवळ उभ्या दुचाकीवर अज्ञात व्यक्तीने डोळा ठेवत ती लांबवली होती. पोलिसांनी तांत्रिक तपास, CCTV आणि गुप्त माहितीच्या आधारे आरोपीला ओळखले आणि अटक केली. फक्त एका प्रकरणातच नाही तर आरोपीकडून इतर 6 चोरीच्या गाड्याही पोलिसांनी हस्तगत केल्या आहेत. अशा एकूण 7 गाड्यांची किंमत सुमारे 3,70,000 रुपये इतकी आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपीने वाहनांचे चेसिस आणि इंजिन क्रमांक बदलून गाड्यांची ओळख लपवण्याचा प्रयत्न केला होता. ही कारवाई पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय गवई व त्यांच्या पथकाने केली आहे.